नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर पहा, आज आपण या फोटोमध्ये आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आपला आजचा काय व्हिडिओ आहे. तर या इथे फोटोमध्ये जो काही प्रॉब्लेम दिसतोय तर त्याचं solution आज आपण पाहणार आहे. तर या इथे पहा, जे शोल्डर आणि मुंडा आहे तो खाली उतरलेला आहे, म्हणजे मुंड्यामध्ये टाईट ब्लाऊज झाल्यामुळे शोल्डर उतरलेले आहेत आणि जी मुंड्याची जी शिलाई आहे ती पूर्ण दंडावरती आलेली आहे. तर त्याचं solution काय आहे आणि तो प्रॉब्लेम कुठे आणि कोणत्या साईजला होतो हे आज आपण पाहूया. तर सर्वात पहिल्यांदा हा प्रॉब्लेम जो आहे तो मोठ्या साईजमध्ये होतो. 40 साईजपासून 42, 44 या साईजमध्ये असा प्रॉब्लेम होतो. शक्यतो दंडघेर मोठे असतात त्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. चेस्ट जरी 40 असली तरी काय काहींचे दंडघेर कमी असतात आणि काहींचे दंडघेर मोठे असतात, त्यामुळे हा जो प्रॉब्लेम होतोय मुंडा टाईट होणं, तो प्रॉब्लेम कसा सॉल्व करायचा, तर नेहमी आपण ब्लाऊजवरती मुंडाघेर मोजून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला सांगते, आता आपण जेव्हा नॉर्मली 40 साईजमध्ये, तर सर्वात पहिल्यांदा पहा, या इथे ब्लाऊजची उंची मी 14 घेतलेली आहे आणि 1 इंच वाढून 15 इंच केलेलं आहे. तर इथे शोल्डर ही आपल्याला 5.5 घ्यायचे आहेत, जास्त शोल्डर घ्यायचे नाहीत. 40 साईज आहे म्हणून 6 इंच शोल्डर, जर बांधा म्हणजे शोल्डर जर जास्त असतील तर तुम्ही इथे 6 इंच शोल्डर वापरू शकता, पण शक्यतो 5.5 इंच शोल्डर वापरायचे आहे. तर आता पहा, या इथे कटिंग कसं करायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगते. अजून एकदा मी 5.5 इंचावरती मार्किंग केलं. आता या इथे पहा, तुम्ही नॉर्मल जेव्हा आपण कटिंग करतो त्यावेळेस तुम्ही 6 इंचावरती मुंडा घेता. मीही कधी कधी 6 इंचावरती 40 साईजमध्ये मुंडा घेते. तर पहा, मी नॉर्मल तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा 6 इंचावरती अशा प्रकारे आपण मुंडा ड्रॉ करतो. तर इथे पहा, इथे मी नेक ड्रॉ करत नाही, फक्त मी तुम्हाला आज मुंड्याचं सांगते. आता इथे ही 40 साईज आहे, तर त्याचा चौथा भाग होतो 10 आणि हे पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. इथे 8.5 कमरेचा चौथा भाग, 1 इंच टक्ससाठी आणि पुढे 1.5 इंच आपण हे शिलाई मार्जिन घेतलं. आता हे जे आहेत हे पार्ट आपण जोडून घेऊया. आपण 40 साईज म्हटलं की 6 इंच मुंडा घेतो. तर पहा, 40 साईजमध्ये जेव्हा दंडघेर जास्त असेल म्हणजे मुंडा घेर जास्त असेल तेव्हा काय प्रॉब्लेम होणार आहे मी तुम्हाला सांगते. इथे 1.25 इंचावरती आपण पाठीमागचा मुंडा घेतो आणि 0.75 इंचावरती आपण पुढचा मुंडा घेतो. इथे असा मध्य पहा, इथे मध्य इथे 0.75 इंच. तर या पद्धतीने आपण जेव्हा मुंडा ड्रॉ करतो इथे नेहमी आपण खाली जात असतो या पद्धतीने. जर तेव्हा तुम्ही या पद्धतीने मुंडा ड्रॉ केला, डार्क करते जरा तुम्हाला दिसण्यासाठी, तर इथे तुम्ही हा आकार जर व्यवस्थित दिला नाही तरी हा तुमचा मुंडा या हाताकडे सरकणार आहे, शोल्डर उतरणार आहेत. तर टाईट व्हायचं म्हणजे हा मुंड्याची उंची जी आहे ती आपली कमी होते आणि तो मुंड्यामध्ये टाईट होतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, जेव्हा आपण या पद्धतीने करतो त्यावेळेस पहा असा मुंडा घेर आपल्याला मोजून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि तोच मुंडा आपण परत ब्लाऊजवरती चेक करायचा आहे, बरोबर आहे की नाही चेक करायचं आणि मगच या इथे कमी जास्त करायचं आहे. आता दंडघेर जेव्हा जास्त असतात तेव्हा आपल्याला या इथे अर्धा इंचाने मुंडा वाढवायचा आहे. तर तुम्ही या इथे मुंडा घेर जर कमी घेतलात या इथे पहा, तर ही शिलाई जी आहे ती सरळ इथे येईल. हा ब्लाऊज जो आहे तो काखेमध्ये असा टाईट होणार आणि तो आपला इकडे शोल्डर असे इकडे सरकणार आहेत आणि शोल्डर पडणार आहेत. तर आणि दुसरा प्रॉब्लेम काय होतो, फिटिंगची शिलाई ही आपली तिरकी येते, बरोबर येत नाही, कारण इथे तुम्ही मुंडा कमी घेणार आणि दंडघेर जर जास्त असेल तर इथेपर्यंत तुमची शिलाई जरी सरळ आली तरी तुमची दंडाकडे जेव्हा आपली पहा या इथे आपण ही जी बाही आपली ही जी बाहीचं हा पॉईंट आहे फिटिंगचा आणि हा पॉईंट आहे फिटिंगचा, तो जरी एका जागी आला तरी या इथे दंडघेर जास्त असल्यामुळे ही लाईन जी आहे ती अशी तिरकी जाते. त्यामुळे आपल्याला फक्त इथलाच मुंडा, बॅक पार्टचाच मुंडा वाढवून चालत नाही, तर बाहीचाही तुम्हाला मुंडा वाढवायचा आहे, तरच ते फिटिंगमध्ये बरोबर येणार आहे आणि फिटिंगची लाईन सरळ येणार आहे. तर पहा जर नॉर्मल असेल हा दंड तर तुम्ही या प्रकारे 6 इंचावरती मुंडा घेऊ शकता. आता माझी स्वतःची साईज 40 आहे तर मी नेहमी 6.5 इंच मुंडा घेते आणि माझ्या जेव्हा कस्टमरचे ब्लाऊज येतात तेव्हा मी 6 इंच मुंडा घेते. तर पहा अशा प्रकारे आपल्याला बदल करावे लागतात, म्हणून मुंडा घेर जो आहे तो घेणं गरजेचं आहे आणि तो बॅक पार्टवरती म्हणजे फक्त बॅक पार्टवरतीच बदल करणं गरजेचं नाही, तर बाहीमध्ये सुद्धा तुम्हाला बदल करायचे आहेत आणि त्यानुसारच तुम्हाला बाही कटिंग करायची आहे. जर तुम्ही मुंडा वाढवलात आणि बाही जर आहे अशी ठेवलीत तरीही तुम्हाला बाही कमी पडणार आहे.
बाही कमी पडल्यामुळे तुम्ही परत या इथे बॅक पार्ट कट करणार, परत तुमचा तोच प्रॉब्लेम होणार, मुंडा घेर कमी पडणार. तर तसं करायचं नाही. या इथे पहा, मी अर्धा इंचाने मुंडा वाढवते. तुम्हाला सांगते मी या पद्धतीने कटिंग करायचं आहे. आता या इथे आपण 6 इंच मुंडा घेतला, तर आता जेव्हा तुम्हाला असा प्रॉब्लेम होतो त्यावेळेस तुम्ही 6.5 इंचावरती मुंडा घ्यायचा आहे. या पद्धतीने ही लाईन ओढून घ्यायची. आता ही लाईन आपल्याला गरजेची नाही. ही लाईन केव्हा उपयोगाची आहे, जेव्हा आपल्या कस्टमरचे मुंडाघेर कमी असेल तेव्हा तुम्ही या इथे 6 इंच घेऊ शकता. पण जेव्हा मुंडाघेर जास्त, दंड मोठे असतील त्या टाईमला इथे 6.5 इंच मुंडा घ्यायचा आहे. इथे पहा 6.5. परत इथून 0.75 इंचावरती पुढचा मुंडा घ्यायचा आणि परत इथून 1.25 इंच दंडघेर घ्यायचा आहे. 1.25 इंच मुंडा घेर, सॉरी पाठीमागचा मुंडा घ्यायचा आहे. हा आपण 1.25 इंचावरती पॉईंट दिला आणि इथे 0.75 इंचावरती पॉईंट दिलेला आहे. आता इथे पहा, हा मुंडा 6.5 इंचावरती घेतलेला आहे, तो असा मध्य करायचा. आता ही साईज मोठी आहे म्हणून इथे 0.75 इंच आपल्याला घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही आकार पाहू शकता किती परफेक्ट येतात. आता हा जो पॉईंट आहे तो या पद्धतीने या पॉईंटवरती आणायचा आहे आणि हा पॉईंट जो आहे तो या पद्धतीने असा जोडायचा आहे आणि हा गोलाकार असा देऊन घ्यायचा आहे. आता तुम्ही बाहेरून जर आकार दिलात तरीही मुंडा घेर कमी पडणार. मुंड्याचा जो शेप आहे तुम्ही बाहेरून दिलात तरीही मुंड्याचा घेर कमी होऊ शकतो. त्यासाठी पहा या पद्धतीने परफेक्ट आकार द्यायचे आहेत. आता हा पुढचा मुंडा आपल्याला या पद्धतीने ड्रॉ करायचा आहे आणि इथून आपल्याला अर्धा इंच असं खाली जायचं आहे, म्हणजे मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही. हा जो प्रॉब्लेम आहे शक्यतो मोठ्या साईजमध्ये होतो, छोट्या साईजमध्ये होत नाही. तर हे solution आहे या जो आपल्या आज काही थंबनेल आहे त्याचं, म्हणजेच तुमचा मुंढा टाईट होतो, शोल्डर उतरतात आणि काचल्यासारखं होतं आणि चेस्टमध्ये जेव्हा असा ब्लाऊज खेचून घालावा लागतो तर ते होणार नाही. तुम्ही इथे जर मुंडा घेर कमी घेतलात आणि या इथे ब्लाऊज मुंड्यामध्ये टाईट झालं तर ते दंडाकडे सरकणार, परत चेस्टमध्ये आपल्याला ते ओढून चेस्टमध्ये ओढून घालावा लागतो, ते काचल्यासारखं होतं. त्यासाठी आपल्याला या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करायचं आहे.
तर खूपच छोटासा हा प्रॉब्लेम आहे आणि महत्त्वाचा सुद्धा आहे, छोटा जरी असला तरी. तर हा प्रॉब्लेम तुम्हाला समजलाच असेल काय करायचं आहे असा जर प्रॉब्लेम आला तर. आणि हे मी डीप गळ्यानुसार सांगितलेलं आहे, हे कटिंग आपण डीपमध्ये करायचं आहे. तर इथे पहा मी 10.5 इंचावरती अशा पद्धतीने गळा घेतला. तर या इथे फक्त इथेच solution आहे, इथेच आपल्याला ब्लाऊज कटिंग करताना दुरुस्त करायचं आहे आणि मगच ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.